राज्यातील राजकीय घडामोडी वेगाने घडत असताना नांदेडमध्ये भाजपाला मोठं बळ मिळालं आहे. शेकडो मुस्लिम बांधवांनी आज भाजपामध्ये प्रवेश केल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. या पक्षप्रवेशानंतर मुस्लिम बांधवांनी दिलेल्या प्रतिक्रियांकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये रशीद मामू यांनी ठाकरे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर राज्यातील राजकीय वातावरण तापलेलं असताना दुसरीकडे नांदेडमध्ये भाजपामध्ये मोठ्या प्रमाणावर इनकमिंग पाहायला मिळत आहे. नांदेड येथे आज शेकडो मुस्लिम बांधवांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय. हा पक्षप्रवेश सोहळा माजी मुख्यमंत्री आणि खासदार अशोक चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलाय. नांदेड महानगरपालिकेची निवडणूक जवळ येत असताना मुस्लिम समाजातील कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये प्रवेश झाल्याने भाजपाची ताकद वाढणार असल्याचं चित्र दिसत आहे. या पक्षप्रवेशानंतर मुस्लिम बांधवांनी आपली भूमिका स्पष्ट करताना सांगितले की अशोक चव्हाण ज्या पक्षात जातील त्या पक्षात आम्ही जाणार. आम्ही नेहमीच अशोक चव्हाण यांना साथ देणार. अशोक चव्हाण यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत मुस्लिम बांधवांनी भाजपामध्ये प्रवेश केल्याची प्रतिक्रिया यावेळी देण्यात आली आहे. या घडामोडीमुळे नांदेडच्या राजकारणात नवं समीकरण तयार होत असल्याचं बोललं जात आहे.
देखो, अल्हम्दुलिल्लाह अल्लाह पाक ने हमारे एक ये मौका दिया है चौहान साहब का साथ देने के लिए और हमारे नीलेश पोळे साहब का साथ देने के लिए. ये हमारे चहेते नेता है अशोकराव साहब और हमारे नीलेश पोळे साहब वहिनी, ये हमारे चहेते नेता है. हम इनके लिए बीजेपी में क्या हर जगह चिन्ह बदलने से आदमी नहीं बदलने वाला है, आदमी वही रहने वाला है. इनकी अच्छाई को देख के और ये साहब को देख के हम बराबर इस पार्टी में नहीं, साहब कोई भी पार्टी में जाएंगे तो रहेंगे. और पार्टी में बीजेपी में आना है क्या गुनाह थोड़ी है, कोई क्राइम थोड़ी कर रहा है कोई. यहाँ पे आ रहा अपनी मर्जी से लोग आ रहे और आदमी अच्छे चेहरों को देख के आते, चोरों के पीछे नहीं जाता कोई. आदमी जब बनता है ना तो उसको एक ना अच्छा बना, जब भी उसके लिए इतने सारे लोग आए. हम आज एक नहीं पिरवान से चार सौ पाँच सौ लोग आए ले और इस पार्टी के अंदर हमने प्रवेश करे और हम नीलेश पोळे साहब को और ये पार्टी को हमेशा अशोक साहब को हमेशा साथ देंगे.
तर अशा प्रकारे नांदेडमध्ये शेकडो मुस्लिम बांधवांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे.